मधुमेह रुग्णांना गोड पदार्थांपासून नेहमी दूर राहण्याचा सल्ला देण्यात येतो. विशेषतः साखरयुक्त पेय अशा रुग्णांना वर्ज्य असतात, जेणेकरून त्यांच्या शरीरात रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहील. यामुळे बऱ्याच वेळा मधुमेह असणारे रुग्ण नैसर्गिकरित्या गोड असणाऱ्या फळांचे सेवन करणे देखील टाळतात, कारण या फळांच्या सेवनाने त्यांच्या रक्तातील साखर पातळीत आणखी वाढ होईल अशी भीती त्यांना असते. अशाच प्रकारचे गोंधळ बऱ्याचदा नारळाच्या पाण्याच्या बाबतीतही होतो. मधुमेहाच्या रुग्णाने नारळाचे पाणी प्यावे की नाही अशी शंका तुमच्याही मनात असेल तर आज आपण त्याचे उत्तर जाणून घेऊया. नारळाच्या पाण्यात 0 कॅलरी असतात. हिरव्या कच्च्या नारळातून निघणारे गोड पाणी हे एक नैसर्गिक पेय आहे, ज्यामध्ये 0 कॅलरी असतात. यासह इलेक्ट्रोलाइट, पोटॅशियम, लोह, मॅंगनीज, व्हिटॅमिन सी आणि फॉलेट यासारखे आणखी बरेच पौष्टिक घटक त्यात आढळतात. जरी नारळाच्या पाण्याची चव गोड असली तरी त्यात नैसर्गिक साखर असते आणि कृत्रिम स्वीटनर अजिबात वापरला जात नाही. त्यामुळे आपल्या शरीराच्या किंवा रक्ताच्या साखर पातळीवर त्याचा काहीही परिणाम होत नाही. नारळ पाण्यामुळे रक्तातील साखर नियंत्रित होण्यास मदत होते. मधुमेहाच्या आजारात नारळाच्या पाण्याचा काय परिणाम होतो याबद्दल कोणतेही विशिष्ट संशोधन अद्याप झालेले नाही. परंतु प्राण्यांवर केलेल्या संशोधनात हे सिद्ध झाले आहे की नारळाच्या पाण्याचे सेवन केल्यास रक्तातील साखर नियंत्रणात राहते. नारळाच्या पाण्यात आढळणारे पोटॅशियम, मॅग्नेशियम, व्हिटॅमिन सी इन्सुलिनचे प्रमाण सुधारण्यास मदत करते, जे रक्तातील साखर नियंत्रित करण्यास उपयोगी ठरते. हानिकारक नाही म्हणून जास्त देखील पिऊ नये. जर्नल ऑफ मेडिसिनल फूडमध्ये प्रकाशित केलेल्या अभ्यासानुसार असेही नमूद केले आहे की नारळ पाण्यामुळे मधुमेह नियंत्रित होण्यास मदत होते. परंतु याचवेळी हे लक्षात ठेवणे देखील महत्त्वाचे आहे की ते नैसर्गिकरित्या गोड आहे आणि फ्रुक्टोज आहे, म्हणून नारळाच्या पाण्याचे मोठ्या प्रमाणात सेवन करू नये. आरोग्य तज्ज्ञांच्या मते मधुमेह रुग्णांनी दररोज 1 कपपेक्षा जास्त नारळ पाण्याचे सेवन करू नये. नारळाच्या पाण्याचे आणखी बरेच काही फायदे आहेत, ते आपण जाणून घेऊया. नंबर 1, याचे सेवन करून आपण शरीराला हायड्रेट ठेवून किडनी स्टोनचा आजार टाळू शकता आणि नारळ पाणी शरीरातील पाण्याचे प्रमाण संतुलित राखण्यासाठी एक चांगला स्रोत आहे. नंबर 2, नारळ पाण्यामुळे कोलेस्ट्रॉल आणि ट्रायग्लिसेराइड्स कमी होऊन हृदयरोग होण्याचा धोकाही कमी होतो. नंबर 3, नारळाच्या पाण्यात पर्याप्त प्रमाणात पोटॅशियम असते, त्यामुळे रक्तदाब कमी होण्यासही मदत होते. नंबर 4, अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध नारळ पाणी रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करून इतर रोगांशी लढण्यासही मदत करतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.